आता मी तुला वांग दाखवू, इकडे तुला वांग दाखवते. हे बघ, इथे छोटंसं वांग आलंय बघ.
बोला ना.
कुठे गेलं आमचं बाळ? आलं आलं आलं.
हॅलो, इकडे काय आहे?
विहान, खूप प्रश्न विचारतो तू, की त्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे पण नसतात.
माती माती पीठ वाटण का?
हो, चला तर आता आम्ही चाललेलो आहोत परत रिटर्न आणि जाता जाता आम्ही जाणार आहोत गार्डनला. चला, आज खूप दिवसातून आम्ही चाललो फिरायला. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला तिकडचं वातावरण दाखवतो आम्ही. खूप कंटाळा आला गार्डनला जाऊन जाऊन आणि ग्राउंडवर खेळून, त्याच्यामुळे आज आम्ही काही सायकल वगैरे घेतली नाही आहे ना पिल्लू? रोज चल लिफ्ट आली बेटा.
मावडी झोपली का?
हो, ती पण गेली. झिरो दाब, पटकन दाब.
झोपली ती?
हो.
तिला नाही यायचं का?
नाही, तिला नाही यायचं. आम्ही नेहमी खाली जाताना सायकल घेऊन जातो आणि गार्डनलाच जातो, पण आज आम्ही गार्डनला नाही तर बाहेर चाललोय फिरायला. कुठे चाललो रे आपण फिरायला?
बाहेर.
बाहेर कुठं?
तिकडं.
तिकडे कुठं सांग लवकर.
गवतात.
गवतात. चल लवकर.
इकडे काय आहे रे? तिकडे काय आहे?
आता गेल्यावर दाखवते ना तुला काय.
गार्डन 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 आहे तिकडं.
ते गार्डन नाही, शेती आहे तिकडं.
तिकडं नाही, मग काय आहे?
ते तिकडचं गार्डन आहे मग दुसरं. हा, मग जाऊया ना. यायचं ना तुला?
यायचं ना.
मग शांत बस ना बाबडू.
इकडं नाही शेती रे, इकडं रस्ता आहे ना, इकडं रस्ता आहे.
हो हो. आज स्कूलमध्ये काय केलं सांग.
रस्ता आणि इकडं रस्ता, सायकलचा रस्ता आहे.
गॅलरीतून, आपल्या गॅलरीतून ऐक ना.
सायकलवर तो रस्ता आहे गार्डनला.
हो, गाडी आली तिकडेच. तुला शेती दिसते ना आपल्या गॅलरीतून? मग जायचं ना आपल्याला तिकडे. चल बरं, चल पट.
इकडे नाही ना शेती?
नाही
इकडे नाही शेती रे, नाही ना?
नाही. हो.
फिरायला चाललो ना.
रोज आम्ही इकडे गार्डनला जातो, पण आज आम्ही गार्डनला नाही चाललो. तुम्हाला सांगितलंच, आम्ही चाललेलो आहोत बाहेरच्या रोडला फिरायला. तिकडे भरपूर अशी शेती वगैरे आहे,
हे काय वरती?
कारण घरात बसून बसून.
हे काय आहे? हे काय आहे?
तू तू सांग ना, मला नाही माहिती.
झेंडा.
हो का?
झेंडा आहे, झेंडा.
ओके, मला तर माहीतच नव्हतं त्याला झेंडा बोलतात.
त्या झेंडा आहे.
अच्छा.
अरे वरती नाही जात रे, वरती नाही येत आपल्याला.
बच्चू, तू चालशील ना बाळा?
हा.
तू चालशील ना?
मी तुला उचलून नाही घेणार आहे, तू चालशील ना? नक्की ना?
नक्की. इथं काय?
इकडून ये, इथं पाणी ओलं. ये.
गाडी गेली त्याच्यात.
हो, चला.
त्याच्यात गाडी गेली.
इकडे शॉपची कामं चालू आहेत आणि पाठीमागे पण एकदा मी इकडचा व्लॉग शूट करून टाकला होता.
ही काय तिकडं?
त्यावेळेस इकडे सगळे ना अशी हे होते काट्याची झाडं, म्हणजे बाभळी वगैरे सगळ्या होत्या. आता इकडे हा सगळा प्लॉट वगैरे डेव्हलप केलाय.
चल रे.
हो, विहान ज्यावेळी लहान होता तेव्हा आम्ही रोज इकडेच फिरायला यायचो. त्याला खूप छान वाटायचं इकडं, कारण इकडं सगळा एरिया असा गावाकडच्या सारखाच आहे. इकडे अशी शेती पण भरपूर आहे, ऊसाची वगैरे.
तिकडं काय तिकडं? तिकडं मरणी.
हो, हळूच आहे बाळा, खाली बघून
तिकडे फास्ट गेलं का होईल?
फक्त. हो,
फास्ट गेलं का होईल?
तू पडशील ना. अरे अरे, उठा उठा उठा, विहान पडला. जा पुढे जा, जा सावकाश जा.
चप्पल माझी.
चप्पल नाही खराब होत, चल घरी जाऊन वॉश करू आपण.
हा?
वॉश करू ना आपण घरी जाऊन. हो
माझी पॅन्ट भिजली तरी पडून पडून.
हो, खराब झाली.
हा.
तिकडे डॉगी. फक्त एवढाच मधला रस्ता राहिलाय.
पडलं नाही त्याच्यात.
हो,
खाली गेलं, पडलं आणि
कुठे गेलं आमचं बाळ? आलं आलं आलं.
आलं. इकडं काय आहे?
इकडे सोसायटी आहे
काय आहे?
आपली, सोसायटी इकडे.
इकडं
हो
इकडं इकडं काय आहे?
हो, आपण लगेच यायचं बाळा, कारण आपण उशिरा आलोय ना आज, कळलं का?
तर मी सुटलं ना म्हणून पडलं नाही त्याच्यात.
हो हो, त्या दिवशी जो ऊस जळालेला व्हिडिओ टाकलेला इकडून ये, ते हे शेत होतं.
याच्यात द्यायचं का?
हो जायचं, चल. ते हे शेत आहे आणि त्या गाड्या वगैरे दिसत होत्या, त्या इकडून येत होत्या.
चल रे.
बोट पकड.
दगड आहे तिकडे रे. काय दगड टाकलाय त्यांनी?
चला लगेच यायचा बाळा, लगेच रिटर्न यायचं आपण
हं? कुठं?
घरी.
इकडं काय आहे?
तर इथून फक्त ती जी पुढची गाडी दिसते तिथपर्यंत त्याच्याच रस्त्याचं काम राहिलंय.
चल चल रे.
मग हा रस्ता एकदा जर चालू झाला ना, विहानचं स्कूल भरपूर जवळ आहे. आणि इकडे सगळा ऊस होता, इकडे बघू शकता बाभळीची झाडं वगैरे.
जायचं का त्याच्यात? जायचं का?
नाही बाळा, नाही जायचं तिकडं, नाही.
अ तिकडं कुठं?
हे घे ना बॅग आपली. नको मी घेते, राहू दे, नको घेऊ. ते समोर इथे समोर बोरीचं झाड आहे, त्याला भरपूर बोरं आहेत, पण पिल्लूला घेऊन तिकडे जाणं पॉसिबल नाही. आणि आता उशीर पण भरपूर झालेला आहे.
इकडं कोणाची लाईट आहे?
इकडून ये बाळा, चल इकडून ये.
इकडे इकडे इकडं पाणी सांडलं, पाणी
इकडच्या साईडला पण शेती आहे. हे बडबड्या,
त्या डॉगली नाही तुटणार रे, पाणी सांडून त्या.
कन्स्ट्रक्शन चालू असन बाळा. इथून ते बोरीचं झाड खूप जवळ दिसतंय.
याच्यात कोण आहे?
इकडे शेती आहे.
नाही.
हां, पाठीमागे जे मी ब्लॉग दाखवले होते तुम्हाला इकडचे, त्यावेळेस इथे वांग्याची शेती होती. आता तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. इकडच्या साईडला पण ही शेतीच आहे. आता ती कसली शेती आहे माहीत नाही. चल रे जवळून बघूया.
इकडं कोणाचं घर आहे?
आणि तिकडं आपली सोसायटी, हा सोसायटीचं बॅक साईड.
तर ती आपली
हो, आणि तुझं स्कूल कुठे आहे? तिकडे आहे ना?
तिकडे तिकडे नाही स्कूल. तिकडे काय आहे? इकडे काय आहे?
इकडे शेती आहे,
इकडे काय आतमध्ये?
तिकडे बिल्डिंग आहे.
आणि तिकडं काय आहे? खुर्ची आहे का?
हो, तिकडे बिल्डिंगचं काम चालू आहे. इकडे ही ज्वारीची शेती आहे.
वरती का काय तिकडं? गाडी गाडी कुठे चालली बघ,
शेतातून चालली ना, चल आपण जाऊ तिकडून. आणि इकडे पण कसली तरी शेती आहे.
गाडी चालती.
हो, आज खूप दिवसांनी इकडे आलो तर खूप भारी वाटतंय, गावाकडे आल्यासारखं. इकडे नाही जायचं, इकडे विहीर आहे.
इकडे नाही जायचं
इकडे जुन्या पद्धतीची विहीर.
काय? याच्यात गाडी चालते का?
हो
चालते का?
हो, बघ ना, चालवतात ना ते. दिसली का? इकडे बघ शेती आहे. तुला वांग्याची शेती बघायची? हे बघ, आहे का?
जायचं का?
जाऊ ना. बघ छोटे छोटे वांगे पण आले. चला.
सी
हां, कशी आहे शेती वांग्याची? छान आहे ना?
आणि याच्यात काय?
तू इथे थांब, आता मी तुला वांग दाखवू. इकडे तुला वांग दाखवते. हे बघ, इथे छोटस वांग आलंय बघ.
कोणाला कोणाला
हे बघ वांग, ह्या वांग्याच्या झाडाला दिसलं का?
हे घ्यायचं का?
नाही बाबू, ते घ्यायचं नाही, ते शेतकरी काकांचं आहे. नंतर चला, ज्यावेळेस या वांग्यांना वांगे येतील ना, त्यावेळेस ते शेतकरी इथं लगेच तोडून म्हणजे देतात वांगे विकत. ज्यावेळेस वांग्यांना वांगी येतील, म्हणजे ज्यावेळेस वांगी मोठी होतील त्यावेळेस शेतकरी इथे तोडत असतात ना, त्यावेळेस लगेच ताजी ताजी वांगी ते विकतात.
मी पण नाही जायचं.
आणि आम्ही भरपूर वेळा इथला ताजा भाजीपाला लॉकडाऊनमध्ये घेऊन गेलेलो. मेथीची भाजी, पालकची भाजी, हरभरा, ऊस, हे सगळ्या गोष्टी ताज्या ताज्या भरपूर खाल्ल्या इकडच्या. तरी आता भरपूर, चल बोट पकड, तरी आता भरपूर कमी शेती झाली इकडे, कारण हे पहिल्या सोसायटी अजिबात नव्हत्या 4-5 वर्षापूर्वी.
कुठे
आता भरपूर सोसायटी वगैरे झाल्या तिकडे. बाबू आपण त्या स्कूलपर्यंत जाऊ आणि रिटर्न येऊ घरी, चालेल?
स्कूल कुठे?
ते दुसरं स्कूल आहे, तुझं नाही.
चल इकडं.
कुठून जातो? गवतात.
गार्डनला जायचंय मला.
आपलं थोडी इथे गार्डन.
हे पाहिजे मला. तिथं.
इकडं शेती आहे मध्ये आणि ती दुसरी सोसायटी, आपली नाही सोसायटी. मग जायचं घरी?
इकडं इकडं इकडं
तू त्रास देतो, जा. कसं जाणार तू सांग?
मला जायचंय.
कसं जायचं?
अरे त्या ग्राउंड वर जायचं मला.
कसं जायचं सांग ना.
तिकडं जायचं.
रस्ता कुठून आहे सांग ना.
अरे रस्त्यावरती
आहे का?
आहे. चल चल.
चला इकडं.
नाही तिकडं मला जायचं गार्डनला.
बरं चला आता रिटर्न निघूया आपण.
गार्डनला
हा चल तिकडच्या गार्डनला जाऊ, चल.
नाही,
त्या गार्डनला जायला रस्ता नाही ना बाळा.
त्या गार्डनला हे आवडतं रे त्याला.
आता तुला आवडतं रे, पण रस्ता नाही ना तिकडे जायला.
नाही गार्डनला
बाळा तिकडे नाही जात आहे सोन्यार. बघ रस्ता तरी आहे का? सगळी शेती आहे.
नाही जायचं.
आपण आपल्या सोसायटीतल्या गार्डनला जाऊया, चला.
हे हे
जा तू, मग मी थांबते तर तू जा. जा तू, जा तू, जा.
कोण आहे तिकडं? तू का करते?
मी जाते घरी, तू जा.
नको
मग चल
मला का
जा बरं, तू रनिंग कर, मी तुझा व्हिडिओ काढते. इकडे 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 रनिंग कर, जा पळत पुढे जा. इकडे बाळा, तिकडे नाही जात आहे, तिकडे रस्ताच नाही जायला. हां पळा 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 पळा, हळू हा, गाड्या बघ पुढून. थांबा थांबा थांबा, मला येऊ द्या आता. जरा असं दमून नेलं ना विहानला घरी, तर रात्री जरा वेळ शांत झोपतो तरी. नाही तर जर दमला नाही ना रात्रीचं खूप त्रास देतो. पिल्लू थांब, येऊ दे मला, थांब येऊ दे.
पाठीमागे ब्लॉग शूट केला होता त्यावेळेस सगळीकडे शेती होती, कन्स्ट्रक्शन कुठेच नव्हतं झालेलं. आणि आता थोडी थोडी शेती राहिली आहे. तिकडे जाऊ नको, तिकडे विहीर आहे बच्चू.
अंदर का?
हो
अंदर झाला का?
हो, आता अंधार होईल ना. चल लवकर, आपल्याला घरी जायचं आता.
मला जायचं गार्डनला.
जाऊ ना आपण गार्डनला.
या
ते गार्डन आपलं नाही बेटा.
तिकडं
अरे ती लांब, किती लांब सोसायटी बघ बरं. आपण परत कधी येणार घरी?
नाही का
ते ओरडतात ना.
जायचं जायचं
नाही रे सोनू, ते सिक्युरिटी काका रागवतात मग. तिकडच्या रोडला आहे, लांब आहे. तू मला सांग, आपल्या सोसायटीत दुसरे बाहेरच्या मुलं खेळायला आल्यावर आपले सिक्युरिटी काका रागवतात की नाही? रागवतात ना मग.
भीत वाटल का?
हो चला तर आता आम्ही चाललेलो आहोत परत रिटर्न आणि जाता जाता आम्ही जाणार आहोत गार्डनला.
चल खाली
हो जाऊयात, थांब. आणि फक्त थांब ना, इथपर्यंत पक्का रस्ता झालाय. इथपासून तर तिकडे मेन सोसायटीचं गेट आहे तिथपर्यंत रस्त्याचं काम राहिलंय.
चल.
तरी पण आता खूप छान रस्ता आहे हा. पाठीमागं ज्यावेळी आम्ही यायचो त्यावेळेस फक्त पाऊलवाट होती आणि सगळी बाबळीची झाडं होती. त्यावेळेस मी आणि 5-6 महिन्याचाच असेल त्यावेळेस त्याला मी कडेवर घेऊन यायची इकडे शेतामध्ये खेळायला. आता फक्त मध्यंतरी काही दिवस झाले आम्ही इकडे आलो नाही एवढ्या लांब फिरायला, कारण ते खूप लांब आहे. इकडे सायकल वगैरे काय आणता येत नाही आणि विहान पायी चालत नाही बऱ्याच वेळा जास्त लांब गेल्यावरती, मग त्याला उचलून घ्यायला लागतं. त्याच्यामुळं मग सध्या तरी इकडे येणं बंद केलं होतं. पण आज खूप दिवसांनी इकडे आलो आणि खूप छान वाटलं येऊन, कारण इकडे खूप मोकळी आणि फ्रेश हवा आहे.
लाईट कोणाची आहे? कोणाची लाईट? कोणाची आहे?
माहीत नाही रे,
कोणाची ती लाईट?
तू सांग कुणाची
अरे रेड कलरची.
ती, काय माहिती बाबू, मला नाही माहिती.
मला जायची तिकडं, लाईट पाहिजे.
हो जाऊया आपण, थांब. आधी आपण आहे ना 2 मिनिटं तिथे बसूया, पाणी पिऊया.
गाडी कुठे चालली बघ,
गाडी चालली घरी.
कुठे चालली रे गाडी?
ते दादा क्लासवरून घरी चाललाय. त्याची तो दादा आहे ना गाडीवर बसलेला छोटा दादा, त्याचा क्लास सुटला ना, मग तो घरी गेला.
कुठं? तो घरी गेला.
हो
त्याचा क्लास कोणता आहे?
त्यांचं क्लास कुठं आहे?
नाही माहिती मला. इकडं असं आहे सगळं.
जायचं का?
चल बरं तू माझ्या पुढे.
जायचंच ना रे पास. गाडी कुठे चालली बघ.
बघ ना कशी
कुठे चालली गाडी?
गाडी चालली मातीतून.
मातीतून चालली.
आला का?
तर त्याच्यात तर चालती आहे.
हो.
याच्यात काय आहे?
विहान खूप प्रश्न विचारतो तू, की त्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे पण नसतात.
माती माती. याच्यात सायकल चालती. चालते का?
हळू पडशील.
चालते का सायकल?
हां
चालते का?
हो चालते ना, चल. तो पाठीमागे जो रस्ता दाखवला त्या रस्त्यापासून ह्या रस्त्यापर्यंतचा जो मधला टप्पा आहे तेवढाच रस्ता बाकी आहे.
याच्यात काय आहे? याच्यात कुणी काम केलं रे?
पाणी सोडलंय त्याच्यात, घाण नाही केली. पाणी सोडलंय रे, तिकडे काम चाललंय ना त्या गाळ्याचं. चल पटकन.
कुठं जायचं?
जायचं ना तुला गार्डनला?
इकडं खायला.
नाही, हात नको सोडू, हात पकड. हा चल जाऊया गार्डनला. जायचं ना
सायकल.
आता? परत घरी जायचं, सायकल घेऊन परत यायचं का खाली?
हा, यायचं खाली. यायचं ना.
सायकल शिवाय जमतच नाही आम्हाला.
सायकल येते का वरती? येते का? येते का वरती?
कुठे?
येते का वरती?
आता घरी जाऊ आणि उद्या येऊ गार्डनला. आता नको, आता मी दमले.
नाही. गार्डनला. गार्डन.
बरं चल.
मग पुढच्या गार्डनला जायचं का? जायचं का खालच्या गार्डनला?
हा जाऊया. हो जाऊया.
त्या गार्डनला ना.
माझेच पाय दुखायला लागले बाबा.
इकडे का?
आपली बिल्डिंग कुठे? इकडे का? कुठे आहे?
इकडे. इकडे.
एवढं दूर शेतात राऊंड मारून आणला तरी आमचं पिल्लू थकलं नाही. तरी घरी जाऊन परत सायकल घेऊन यायची आणि गार्डनला जायचं.
मी मातीत पडलो होतो ना.
हो ना, मग सावकाश चालायचं ना.
हळू चाललो होतो मी.
मग हळू कोण चालणार?
ती ट्रॅक्टरने माती वाढली.
हो का?
हो.
आपण काय काय पाहिलं तिकडं सांग? कुठली कुठली शेती पाहिली?
सगळी पाहिली.
कसली कसली होती?
अजून होती, अजून होती.
ऊसाची होती.
उसाची होती.
तुला माऊ तिकडे
मी नाही जाणार.
का?
मला नाही जायचं तिकडे.
गार्डनला जायचंय सायकल घेऊन, म्हणून मला नाही जायचं तिकडं. आणि गार्डनला नसतं जायचं तर?
ते मला ओरडतात.
कोण?
ते मला ओरडतात, नको मला तिकडे.
खरं का?
त्यांची भीती वाटते मला.
कधीपासून?
अरे त्यांच्या घरी भीती वाटते मला.
सांगू का ना आजीला?
नको.
सांगू का?
नको.
सांगते ना.
रे.
म्हणून विहान असं म्हणतो, सांगू का? तर माऊ दीदी दरवाजातून लपून बघते तुझ्याकडं.
नाही बघते रे.
बघते ते बघ.
नाही.
ते बघ, ते बघ कशी लपून बघते. आहे का, आहे का?
कुठे माऊ?
ते बघ माऊ इकडे येऊ दे ना. कोणी दिली रे?
का?
कोणी दिली चिंच? थांब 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 थांब, एवढी नाही घ्यायची, थांब मी देते देते, थोडीशीच घ्यायची.